मित्रांनो, आपल्या देशामध्ये निवडणुका जवळपास संपलेल्या आहेत आणि त्याच्याबरोबर आपल्या तरुणांचं भविष्यसुद्धा संपलेलं आहे. कारण निवडणुका ज्या विषयासाठी घेतल्या जातात त्या विषयांवरती कोणताही राजकीय पक्ष बोलत नव्हता, बोलत नाही आहे किंवा भविष्यात बोलणार नाही आहे. राजकीय पक्षांसाठी फक्त एकच प्रश्न असतो की आम्ही सत्तेत कसे येऊ, आणि दुसरा प्रश्न असतो की आमचे वे पक्षात असणारे लोकांची घराणेशाही कशी चालेल, म्हणजे आमचा पक्ष कसा सत्तेत येईल. आणि नेत्यांना प्र पडलेलं असतं आमची मुलं, आमची नातवंडं, आमचे जावई, आमचे सुना कशा निवडून येतील, एवढेच विषय या निवडणुकीमध्ये चाललेले दिसत आहेत. मला वाटतं ही अशीच परिस्थिती राहिली तर पहिल्या टप्प्यामध्ये घराणेशाही तयार होते आणि घराणेशाहीचं रूपांतर पुढे हुकुमशाहीमध्ये होत असतं. आणि जर घराणेशाही असतानाच जर तुम्ही बंड केलं नाही तर उद्या हुकुमशाही येईल आणि हुकुमशाही आल्यानंतर उद्या आपल्या मुली, आपल्या बायका, आपल्या बहिणी, आपल्या माता ह्यांना घरातून ओढून नेलं तरी तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार करू शकणार नाही. नंबर एक गोष्ट. तुम्ही राहताय त्या घरातून तुम्हाला हुसकून दिलं तरी तुम्ही काही करू शकणार नाही. दुसरी गोष्ट, रोजगार नोकरी तर तुम्हाला मिळणार नाही आणि मिळाली तरी ती बेटबिगारापेक्षा किंवा कंत्राटापेक्षा, कंत्राटी कामगारापेक्षा दुसरं काही असणार नाही. असे अनेक प्रश्न तयार होत असतात निवडणुकीमध्ये, ज्या अर्थी या प्रश्नांवर बोललं जात नाही. कुठल्या रोजगार म्हणजे किती आम्ही रोजगार तयार करणार आहे. U P S C M P S C करणारी दहा लाख मुलं महाराष्ट्रामध्ये, त्यांच्याबद्दल काय कोणी बोलत नाही. परीक्षा निघत नाही, भरती होत नाही, पोस्टिंग नाही, पगाराचं लांबच आहे. हीच परिस्थिती पोलीस भरतीची आहे, हीच परिस्थिती बँकिंगची आहे, हीच परिस्थिती डी एड बी एडची आहे. अशा सर्व भरती बंद आहेत. शिवाय तिकडे जर ग्रामीण भागात गेलं तर शेतकऱ्यांचं कापूस असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, कोणत्याही पदार्थाला, कोणत्याही गोष्टीला अजिबात मार्केट नाही, कोणत्याही पदार्थाला भाव नाही. मला सांगा, मग इथे शेतकरी जगू शकत नाही, इथं कामगार जगू शकत नाही, इथं होतकरू मुलं जी U P S C M P S C करू इच्छितात, पोलीस भरती होऊ इच्छितात, मिलिटरी भरती होऊ शकतात, कुठलीही सरकारी भरती तर पूर्णपणे बंदच आहे. अशी जर परिस्थिती असेल तर डेफिनेटली या देशामध्ये निवडणुका कशासाठी होतात आणि या निवडणुका होण्याचं म्हणजे प्रयोजन काय, कशासाठी लोकांचा हा खर्च करायचा आणि हा सगळा खर्च परत हा लोकांच्याच बोकांडी असणार आहे. जेवढा खर्च निवडणुकीचे उमेदवार करतायत इकडचे तिकडचे सगळे, त्याच्यात तर आत्ता जी प्रगती आहे त्याच्या पन्नास पट प्रगती होऊ शकते. एवढा तुफान खर्च तर या उमेदवारांकडून केला जातो. जेवणावळी, सज म्हणजे तुमचे रोड शो, सभा, बाकीचे चमक धमक आणि वाटप वगैरे सगळं, या सगळ्याचा आणि आपल्या तरुणांचा मित्रांनो काय संबंध लागतो मला सांगा. जर अशा प्रकारे फक्त उत्सव म्हणून ह्या निवडणुका होणार असतील तर लोक निरुत्साही होतील, नाही तर काय होतील. आणि त्याच्यामुळे मग पन्नास टक्क्यापेक्षा कमी मतदान बऱ्याच ठिकाणी होते. मला असं वाटतं याच्याविरुद्ध बंड करायचं असेल तर तरुणांना एक संधी आहे. ज्या प्रकारे मी निवडणूक लढून अनुभव घेतला, पाहिलं की खूप कमी खर्चामध्ये सुद्धा आपल्याला निवडणूक लढता येते आणि ज्या मुलांना असं वाटतं की आपले प्रश्न कुणीच मांडत नाही, आपले प्रश्न आपण मांडले पाहिजेत, आपले प्रश्न आपण सोडवले पाहिजेत, अशा सर्व मुलांना मी एक संधी देतो, एक संघटित होण्याची संधी देतो की आपण सगळे एकत्र येऊया आणि या महाराष्ट्रामध्ये छानपैकी एक क्रांतिकारी बदल घडवूया. एका मतदारसंघातून आपल्याला फक्त शंभर मुलं पाहिजेत. या शंभर मुलांचं आपण एक संघटन तयार करू आणि या शंभर मुलांमधून आपण एकाला उमेदवारी देऊ, बाकीच्या नव्याण्णव लोकांनी प्रचार करायचा आहे आणि तो प्रचार कमीत कमी खर्चामध्ये कसा करायचा, कशा प्रकारे आपण निवडून येऊ शकतो याची सगळी रणनीती, अभ्यास माझ्याकडे तयार आहे. या संदर्भातलं आपण पहिलं शिबिर पुण्यामध्ये लवकरच घेऊ आणि या मुलांचं स्क्रीनिंग करू. हे सगळं का करायचं मित्रांनो हेही सांगतो. आणि जसं झिरो बजेट शेती असते, नैसर्गिक शेती असते, कमीत कमी खत, कमीत कमी खर्च आणि जास्तीत जास्त आउटपुट, हे जी शेतीसाठी संकल्पना आपण वापरतो तीच आपण निवडणुकीसाठी वापरूया. या मुलांना वक्तृत्वाचं आपण प्रशिक्षण देऊ. या मुलांना निवडणूक कशी हाताळतात, निवडणुकीचा हिशोब कसा करतात, निवडणुकीमध्ये हिशोब कसा ठेवतात आणि हिशोब कसा केला जातो, हे सगळं आपण छानपैकी या तरुण मुलांना शिकू. आणि मुलांना जर आपण क्रांतीसाठी आज तयार झालो नाही तर भविष्यात मात्र आपल्या पुढच्या पिढ्यांना आपल्यालासुद्धा गुलाम म्हणून जगावं लागेल. आणि हे होऊ नये असं वाटत असेल तर आपल्याला बंड करावं लागेल. आणि हे बंड त्या सुशिक्षित ब्याऐंशी टक्के तरुणांनी करायचं आहे की ज्यांचं अर्ध आयुष्य आता शिक्षणामध्ये गेले आणि पुढचं अर्ध्या आयुष्यात कुठली नोकरी, कुठली भरती होईल अशी काही अपेक्षा नाही आहे. त्यामुळे असंच आपलं आयुष्य वाया जाण्यापेक्षा, असंच आपण खंगून मरण्यापेक्षा, झिजून मरण्यापेक्षा आपण लढून मरलं पाहिजे. आणि म्हणून आता ह्या युद्धाला आपण तयार झालं पाहिजे, सज्ज झालं पाहिजे. मला प्रत्येक मतदारसंघातून फक्त शंभर होतकरू मुलांची टीम पाहिजे. आपण दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहोत, जेणेकरून मराठी मुलांचे प्रश्न, रोजगार, शिक्षण, उद्योग, धंदा, व्यवसाय हे प्रश्न जर कोणी हाताळत नसतील तर हे सगळे पक्ष अरबी समुद्रात आपण बुडवून दिले पाहिजेत. कारण यांना फक्त आपण सत्तेत कसं येऊ आणि आपलं घराणं कसं पुढं जाईल, आपलं कुटुंब कसं पुढं जाईल, आपण गैरमार्गाने कमवलेले हजार कोटी, आपण गैरमार्गाने कमावलेले हजार एकर जमीन हे कसं वाचवायचं, हेच प्रश्न ज्यांच्या समोर आहेत ते आमच्या प्रश्नाकडे बघू शकत नाहीत, ते तरुणांचे प्रश्न सोडवू शकत नाहीत. आणि म्हणून तरुणांचे प्रश्न तरुणांनी सोडवले पाहिजेत, यासाठी तरुणांनी पुढं आलं पाहिजे, तरच हे तरुण तरुण जाणार आहेत. आणि म्हणून आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायला लागतील. मला वाटतं जसं मी अपक्ष लढलो, कोणताही पक्ष त्या पात्रतेचा मला दिसत नाही. कोणासोबत जावं आणि कोणाचे विचारधारा आपण स्वीकारावी, कोणीच या तरुणांच्या शिक्षणाबद्दल, रोजगाराबद्दल, आरोग्याबद्दल, उद्योग व्यवसायाबद्दल बोलायला तयार नाही. मग हे राजकारण कशाला पाहिजे? आम्ही देश कुठे नेणार आहे, आम्ही समाज कुठे नेणार आहे? या तरुणांना काय आम्ही म्हणजे टकमक टोका नेऊन ढकलून देणार आहे का? कुणी शिवाजी महाराजांचे किल्ले संवर्धन करून त्याच्यातून लाखो लोकांचं पर्यटन उभं राहिले याच्यावर काय बोलत नाही. अरे दूरदर्शीपणाचा विचारच कोणाकडे नाही. यांनी त्याच्याबद्दल बोला, त्यांनी ह्याच्याबद्दल, ह्यांनी ह्या पक्षाबद्दल, त्यांनी त्या पक्षाबद्दल. अरे तुम्ही कोणी असताल, आमच्या रोजगार, शिक्षण, आरोग्याबद्दल बोलणार नसताल तर आम्हाला तुम्ही कोणी नको आहे. म्हणून जी जी होतकरू मुलं आहेत, ज्यांना ज्यांना वाटतं की आपण या क्रांतीचे साक्षीदार व्हायला पाहिजे, महाराष्ट्रात ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे असं ज्या ज्या लोकांना वाटतं त्यांनी माझ्या नंबरवर संपर्क करा. आणि तुम्हाला मी हे का सांगतोय, राजकारण या विषयापासून आपण खूप लांब राहतो. मी पण लांब राहिलो, सुशिक्षित माणसं पण लांब राजकारणापासून खूप लांब राहतो आणि आपली ही खूप मोठी चूक आहे. त्याच्यामुळे अशिक्षित लोकं, गुंड प्रवृत्तीचे लोकं, बदमाश लोकं आपल्यावरती राज्य करतात. मित्रांनो, आपलं दूध, भाजीपाला, फळं, धान्य, नोकऱ्या, उद्योग, व्यवसाय सगळं काही ह्या राजकारणाच्या हातात ही चावी आहे. ह्या सगळा टाळा ह्या राजकारणांनी लावला आहे आणि ह्या सगळे चावी या राजकारणाकडे आहे. आणि म्हणून जर तुम्ही आमच्या पोरांची भरती करत नसताल, जर तुम्ही आमच्या पोरांना रोजगार देत नसताल, तर जिथून हे कायदे पास केले जातात ते कायदे मंडळ आम्हाला ताब्यात घ्यावं लागेल. आणि म्हणून आता मोर्चे काढून आपला वेळ वाया घालू नका, उपोषणं करून आपला वेळ वाया घालू नका. मित्रांनो, आमच्या पोरांनी कितीतरी उपोषणं केली, कितीतरी पोरांनी आत्महत्या केल्या, कितीतरी पोरांनी आमच्या भरती झाली पाहिजे याच्यासाठी आंदोलनं केली, कितीतरी पोरांनी आमच्या उद्योगधंद्यासाठी आम्हाला भांडवल द्या, जागा द्या, व्यवसायाच्या संधी द्या, प्रशिक्षण द्या, असं सगळं करून बघितलं. मित्रांनो, सरकारच्या लोकांनी फक्त आश्वासनं दिली, तोंडाला पानं पुसली आणि म्हणून आता हे परत व्हायला नको. आपलं आयुष्य संपलं, आपलं तारुण्य संपलं, भविष्य संपण्या अगोदर आपण हातामध्ये बंड म्हणजे बंड केलं पाहिजे आणि आता रस्त्यावरचं बंड नसलं पाहिजे. राजकीय लोकांना जी भाषा कळते, ज्याची त्यांना भीती वाटते, तीच काठी आपण हातात घेतली पाहिजे. आणि ही काठी आहे संसदीय मार्गाची, ही आहे घटनेने दिलेल्या आपल्या अधिकाराची. आणि म्हणून आपण आपल्या मताचा उपयोग केला पाहिजे. आता फक्त कोणाला मत द्यायचं याच्यावर चर्चा केला, विचार केले, निर्णय घेतले. आता आपण कशी मत द्यायची आणि कसं त्या विधिमंडळात जायचं आणि विधिमंडळामध्ये जाऊन आपल्याला हे कायदे पास करायचे आहेत. जे सगळं सरकारी कंपन्यांचं खाजगीकरण होतं ते थांबायला पाहिजे. जे सगळं आता नोकर भरतीत कं कंत्राटीकरण झाले आणि ही सगळी कंत्राटं पुढे घेत आहेत, हे सगळं कंत्राटीकरणसुद्धा थांबवलं पाहिजे. मोठ्या वेगानं शासकीय कंपन्या उभ्या राहिल्या पाहिजेत, उद्योगधंदे उभे राहिले पाहिजेत, पोरांच्या हातांना काम मिळालं पाहिजे, सरकारी दवाखाने तयार झाले पाहिजेत, सरकारी शाळा तयार झाल्या पाहिजेत. हे सगळं आपल्याला करायचं. आणि म्हणून आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी नव्या दमाचे उमेदवार, ताज्या दमाचे उमेदवार उभे करायचे आणि ज्यांना कुठलाही राजकीय अनुभव नाही अशा कोणी मुलांनी घाबरायची गरज नाही. आपण पहिल्याच अटेम्पमध्ये या महाराष्ट्रामध्ये किमान पन्नास आमदार निवडून आणू शकतो याची मला खात्री आहे. फक्त तुम्ही मुलांनी प्रत्येक मतदारसंघातून शंभर मुलांनी माझ्या संपर्कात या. आपण छानपैकी प्रत्येकाचं ट्रेनिंग घेऊ, प्रत्येकाला यातली सगळे जे काही रणनीती असते, याच्यातली काही व्ह्यू व्ह्यूनीती असते, याच्यातले जे काही गनिमी काय असतात त्यानुसार एक लाखात एक मुलगा आमदार या पद्धतीनं आपण पन्नास आमदार पहिल्याच टप्प्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये निवडून आणू आणि या महाराष्ट्रातील तरुणांचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी ज्या भरती करायच्यात, सरकारी असतील, बाकीच्या असतील, उद्योगधंदे असतील, शाळा असतील, ह्या सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला हे करावं लागेल. ज्या ज्या मुलांना संपर्कात यायचे त्यांनी अठ्ठ्याण्णव साठ साठ बारा पन्नास या माझ्या नंबरवर संपर्कात या. आपलं फेसबुकला पेज आहे याच नावाचं Namdevrao Jadhav, याच नावाचं इंस्टाग्राम पेज आहे Namdevrao Jadhav, याच नावाचं यूट्यूब चॅनल आहे. या सगळ्यांच्या संपर्कात राहा आणि येणाऱ्या क्रांतीचे तुम्ही साक्षीदार नाही तर त्यातले तुम्ही एक क्रांतिकारी सहकारी म्हणून पुढे या आणि जसं आपण मोगलांना हुसकून लावलं, ब्रिटिशांना हुसकून लावलं, तसंच आपल्याला हे जुलमी अन्यायी राजकीय कार्यकर रा राजकीय लोक, राजकीय पक्ष यांना उलथून लावायचे आणि आपल्याला गोरगरिबाचं, रयतेचं, शिवरायांच्या मावळ्यांचं सरकार बनवायचे. त्या दिशेने आपण जायला पाहिजे. माझा परत एकदा नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव साठ साठ बारा पन्नास. आणि बदल अटळ आहे, जगात अशक्य काही नाही आहे आणि सुशिक्षित मुलांना तर अजिबात काय अशी अशक्य नाही आहे. आणि म्हणून आपण आता आपण सुशिक्षित आहोत, आपण सुजाण होऊया आणि आता या रथाचं सारथ्य हातात घेऊया, या विमानाचं पायलट आपणच होऊया आणि हे विमान योग्य एअरपोर्टला उतरूया.